सेलिब्रिटींचं लग्न होऊन काही महिन्यात वेगळं होणं किंवा घटस्फोट घेणं हे आता काही प्रेक्षकांना त्याचप्रमाणे मराठी इंडस्ट्रीला नवीन राहिलं नाही. मराठी टेलिव्हिजन विश्वात असे काही कपल्स आहेत जे लग्नानंतर काही महिन्यात किंवा काही वर्षात एकमेकांपासून वेगळे झाले आहेत. त्यातच आता जीव माझा गुंतला या कलर्स मराठीवरील मालिकेतून घराघरात पोहोचलेली प्रेक्षकांची आवडती जोडी अंतरा आणि मल्हार सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत. मालिकेतील या दोघांची केमिस्ट्री प्रेक्षकांना आवडत होती व त्यांनी खऱ्या आयुष्यात सुद्धा एकत्र यावं, लग्न करावं अशी त्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे मालिका संपल्यानंतर काही महिन्यातच म्हणजेच तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांनी लग्नगाठ बांधली. अगदी मोजक्या आणि जवळच्या लोकांमध्ये हा विवाह सोहळा पार पडला होता. त्यानंतर काही महिन्यांनी दोघांनी मुंबईत पवई येथे स्वतःच्या हक्काचं घर घेतलं होतं. तसंच बिग बॉस मराठीच्या पर्वामध्ये सुद्धा योगिता सहभागी झाली होती. तिथे सौरभच्या आठवणीत ती बरेचदा इमोशनल होताना दिसली होती. पण सध्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसलं असल्याची चर्चा आहे, कारण ते दोघं आता वेगळे राहत आहेत. इतकंच नाही तर सोशल मीडियावरून दोघांनी एकमेकांना अनफॉलो देखील केले आहे. तसंच त्यांच्या लग्नाचे फोटोज व इतरही एकत्र असलेले फोटो दोघांनीही डिलीट केले आहेत. त्यामुळेच लग्नाच्या वर्षभरातच दोघांचा घटस्फोट झाल्याच्या चर्चा आहेत. नुकतीच योगिता यावर म्हणाली की मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. तसंच सौरभने देखील मौन व्रत बाळगले आहे. ही जोडी तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अर्थात मनोरंजन विश्वातल्या अशाच नवीन नवीन गॉसिप्स आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा.